आपल्या सर्वांना आजच्या या महार मांग वतनदार परिषदेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण एक भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा तथा जबाबदार पदाधिकारी म्हणून आपण आजच्या या प्रसंगी समस्त जिल्हाभरातील आंबेडकरी अनुयायांना काय संदेश देऊ इच्छिता?
आज बावीस फेब्रुवारी, आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कसबे तटवाडा येथे महार मांग वतनदार परिषदे परिषद घड घ- घडवून आणली होती आणि त्यानिमित्त आज अ, सर्व भीमसैनिक, सर्व भीम अनुयायी यांना सर्वांना अ, आजच्या महार मांग वतन परिषदे परिषदेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. अ, आजच्या परिषदेच्या वर्धापन दिना चौऱ्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आजच्या सर्व भीमानुयायांना अ, एकत्रित येणं, संघटित होणं खूप काळाची गरज आहे. आणि ज्या परिषदेमध्ये अ, महा महार मांग वतन परिषदेत बाबासाहेबांनी ज्या उद्देशाने घडवून आणली होती, तो उद्देश सफल होण्यासाठी, त्या उद्देशासाठी संघटित येण्यासाठी, एकत्रित येण्यासाठी खूप मोठे काम अ, करणे आज काळाची गरज आहे. आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन अ, बाबासाहेबांचा जो अनमोल संदेश जो या भूमीवर, या अ, पदस्पर्श झालेल्या अ, भूमीवरती आपल्याला येऊन इथं त्यांनी संदेश दिलेला आहे, तो संदेश आज पूर्ण करण्यासाठी आज सर्व भीमसैनिकांनी धडपड करणे, प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे. एवढाच संदेश.
धन्यवाद.